जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या tikkar marathi police bharti या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, ही सिरीज आपण चालू केलेली आहे. पोलीस भरतीला मागील पाच वर्षात वारंवार विचारलेले प्रश्न, म्हणजे खूप वेळा विचारण्यात आलेले प्रश्न. तर याच्या आधी ऑलरेडी आपण वर्णमाला टॉपिकचे प्रश्न बघितलेले आहेत. एकच प्रश्न किती किती जिल्ह्यांमध्ये विचारला हे सगळं लिखित स्वरूपात तुमच्यापर्यंत आणलेलं आहे. तो व्हिडिओ पाहिला नसेल पाहून घ्यायचा आहे. त्याच्यानंतरचा आहे आपला टॉपिक आजचा संधी टॉपिक. संधी या टॉपिकवर आतापर्यंत कोणता प्रश्न किती जिल्ह्यांमध्ये विचारलेला आहे चालू करूया. सगळ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे आणि आवडत असेल न चुकता लाईक करायचा आहे. हम्म खाकीचा महासंग्राम लाईव्ह चालू आहे. सकाळी अकरा वाजता बुद्धिमत्ता, दुपारी एक वाजता अंकगणित, दुपारी दोन वाजता सामान्य ज्ञान किंवा सामान्य विज्ञान आणि दुपारी तीन वाजता मराठी व्याकरण चालू आहे. सगळे व्यवस्थित अटेंड करायचे आहेत. आजचा संधीचा आपला पहिला प्रश्न, मन्वंतर या जोड शब्दाची संधी ओळखा. मन्वंतर हा प्रश्न विचारला होता छत्रपती संभाजीनगर ग्रामीण दोन हजार तेवीस, सोलापूर शहर शिपाई दोन हजार एकोणीस, पालघर शिपाई दोन हजार एकोणीस, मुंबई लोहमार्ग दोन हजार सतरा, बुलढाणा दोन हजार सतरा या सगळ्या जिल्ह्यांमध्ये हा प्रश्न विचारलेला आहे. मन्वंतर शब्द कसा तयार झाला? तर मनु अधिक अंतर, ऊच्या पुढे कुठलाही विजातीय स्वर आला तर ऊचा व होतो आणि पुढील वर्ण त्याच्यामध्ये मिसळतो, व तयार झाला. हा पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण उ, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण अ. कुठे आहे उत्तर आपलं? मनु अधिक अंतर मन्वंतर, पर्याय तिसराच योग्य. पुढचा प्रश्न, वाचनालय या शब्दाची संधी कशी सोडवाल? हा प्रश्न विचारला होता यवतमाळ चालक दोन हजार तेवीस, पालघर चालक दोन हजार तेवीस, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण दोन हजार तेवीस, एस आर पी एफ दहा सोलापूर दोन हजार तेवीस. वाचनालय मूळ शब्द बाजूला काढायचे आहेत. वाचन अधिक आलय. हम्म पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण अ, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण आ, दोन सजातीय स्वर एकत्र आल्यानंतर एकच दीर्घ स्वर तयार होतो, त्याला म्हणतात दीर्घादेश स्वर संधी. कुठे आहे वाचन अधिक आलय? पर्याय दोन मध्ये आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, खाली दिलेल्या शब्दांचा त्या खाली दिलेल्या विग्रहातून योग्य विग्रह कोणता? चंद्रोदयचा विग्रह बरोबर कोणता आहे हे आपल्याला ओळखायचंय. हा प्रश्न कोल्हापूर तेवीस ला विचारलाय आणि पुणे गट क्रमांक दोन दोन हजार तेवीस ला विचारलाय. चंद्रोदय कसा तयार झाला? चंद्र अधिक उदय.
अ अधिक उ is equal to ओ, पर्याय तिसरा योग्य. पुढचा प्रश्न, महोत्सव या संधीची फोड करा. हा प्रश्न विचारला होता धुळे दोन हजार तेवीस, नवी मुंबई दोन हजार एकोणीस, नागपूर दोन हजार एकोणीस, अहमदनगर दोन हजार सतरा. महोत्सव संधीचे शब्द पाहायचे, काहीच अवघड नाहीये संधीचे शब्द ओळखायला, तिथे फक्त तुम्हाला मूळ शब्द बाजूला काढायचे असतात. महोत्सव कसा तयार झाला? महा अधिक उत्सव. पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण आ, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण उ, आ अधिक उ is equal to ओ तयार झाला. ओ म्हणजे काना मात्रा. हम्म पर्याय पहिलाच योग्य. पुढचा प्रश्न, विग्रह ओळखायचा आपल्याला, पित्राज्ञा शब्द कसा तयार झाला? तर हा प्रश्न विचारला होता यवतमाळ शिपाई दोन हजार तेवीस, एस आर पी एफ अठरा काटोल नागपूर शिपाई दोन हजार तेवीस, दौंड एस आर पी एफ सात दोन हजार सोळा आणि नागपूर शिपाई दोन हजार सोळा. पित्राज्ञा कसा तयार झाला? रुच्या पुढे कुठलाही स्वर आला, रुचा काय होणार? रा झाला. इथे बघा आता पित्राज्ञा, पितृ अधिक आज्ञा, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण रू, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण आ, दोन्ही एकत्र मिसळल्यानंतर काय तयार झाला? त्रा तयार झाला. ठीक आहे, पर्याय चौथाच योग्य. मनपटल या विसर्ग संधीची फोड करा. परभणी दोन हजार तेवीस ला विचारलाय, मुंबई दोन हजार तेवीस ला विचारलाय आणि पुणे बँड्समन दोन हजार अठरा ला विचारलेला आहे. मनपटल शब्द कसा तयार झाला? ठीक आहे, तर मनपटल एकदम सोपा आहे. आपला नियम काय आहे तर सच्या पुढे कुठलाही वर्ण आला तर सचा विसर्ग होतो. मनस अधिक पटल, मनपटल, पर्याय दुसरा योग्य. संधी सोडवायची, सदाचार शब्द कसा तयार झाला? हा प्रश्न बघा कुठे कुठे विचारलाय. गडचिरोली चालक दोन हजार तेवीस, पालघर शिपाई दोन हजार तेवीस, अमरावती शिपाई दोन हजार तेवीस, लातूर चालक दोन हजार तेवीस, मुंबई चालक दोन हजार तेवीस, जालना शिपाई दोन हजार अठरा, धुळे शिपाई दोन हजार एकोणीस, दौंड एस आर पी एफ गट क्रमांक सात दोन हजार अठरा, रत्नागिरी शिपाई दोन हजार अठरा, एस आर पी एफ मुंबई गट क्रमांक आठ दोन हजार सतरा, सोलापूर ग्रामीण दोन हजार एकोणीस, मुंबई चालक दोन हजार एकोणीस, एवढ्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये हा प्रश्न विचारलाय. त्यामुळे तुम्ही महत्वाचे कुठले प्रश्न आहेत यावर फोकस करू शकता नक्कीच. हा सदाचार कसा तयार झाला? सत अधिक आचार. पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण कठोर वर्ण असून दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण स्वर किंवा मृदू असेल. पहिल्या शब्दामध्ये बदल होऊन त्याच्याच गटातील तिसरा वर्ण येऊन संधी तयार होते. त च्या गटामध्ये तिसरं कोण आहे? त, थ, द.
तिसरा घेतला म्हणून तृतीय व्यंजन संधी. ठीक आहे, बोलणं वेगळं लिहिणं वेगळं असं प्रत्येकाला जमत नाही. ठीक आहे, पर्याय तिसरा योग्य. पुढचा प्रश्न पाहण्याच्या आधी tikkar मराठीचं ठोकळा पुस्तक आधी ई बुक स्वरूपात आपण देत होतो, पण आता हे पुस्तक तुम्ही पुस्तक स्वरूपात विकत घेऊ शकता, म्हणजे घरपोच तुमच्या हातात पुस्तक येणार आहे. यासाठी तुम्हाला आपली tikkar marathi ऍप आहे प्ले स्टोअरला, ऍप मध्ये जाऊन होम पेजवरच एक स्टोअर म्हणून फोल्डर आहे, तिथे तुम्हाला ठोकळा मागवण्याची प्रोसेस आहे, ती कंप्लीट केल्याच्या नंतर ठोकळा पुस्तक तुम्हाला घरी भेटणार आहे पोस्टाने. मार्केटमध्ये म्हणजे कुठल्या दुकानात नाहीये, कुठल्या दुकानात नाहीये तुमच्या जिल्ह्यामध्ये, तर ते ऍप मधून मागवावं लागेल, मग घरपोच येईल. ठीक आहे, तर ती प्रोसेस एकदा कंप्लीट करा. पुढचा प्रश्न, कवीश्वर हा शब्द कसा तयार झाला हे आपल्याला ओळखायचंय. हा प्रश्न अमरावती शिपाई दोन हजार तेवीस चा आहे, औरंगाबाद म्हणजे आता तर संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर दोन हजार एकोणीस चा आहे, रत्नागिरी चालक दोन हजार एकोणीस, नागपूर लोहमार्ग दोन हजार सतरा. कवीश्वर कोणती संधी आहे? कवीश्वर शब्द कसा तयार झाला? कवी अधिक ईश्वर, ई अधिक ई is equal to E तयार झाला, दीर्घ ई. ठीक आहे, पर्याय कोणता योग्य? दोन्ही पण स्वर आहे म्हणून ही आहे आपली स्वर संधी, पर्याय पहिलाच योग्य. मनोरंजन हा शब्द कोणता संधी प्रकार आहे? लातूर चालक दोन हजार तेवीस, सिंधुदुर्ग चालक दोन हजार एकोणीस, मुंबई police bharti दोन हजार सोळाचा हा प्रश्न आहे. हम्म मनोरंजन शब्द कोणता आहे? मनोरंजन, मन विसर्ग अधिक रंजन. ठीक आहे, इथं काय झालेलं आहे? विसर्ग उकार संधी आहे ही. विसर्गाच्या आधी अ आहे, विसर्गाच्या पुढे जर मृदू वर्ण आला तर विसर्गाचा उ होतो, हा उ मागील अ मध्ये मिसळतो आणि अ अधिक उ is equal to ओ तयार होतो. ही आहे विसर्ग उकार संधी, जो प्रकार आहे विसर्ग संधीचा, पर्याय तिसरा इथे योग्य. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे आपला, दिगंबर या शब्दाचा विग्रह कसा होईल? दिगंबर शब्द ओळखायचा आहे. औरंगाबाद चालक दोन हजार तेवीस ला विचारला आणि औरंगाबाद शहर दोन हजार एकोणीस ला विचारलाय, छत्रपती संभाजीनगर आत्ताचा. दिगंबर इथं सुद्धा सेम आहे, क ख ग, ऑब्झर्वेशन फक्त गरजेचं आहे, बाकी संधीमध्ये जास्त काही लागत नाही. बघा मी ऑब्झर्वेशन वरून सांगितलं ना तुम्हाला. दिक अधिक अंबर दिगंबर, पर्याय चौथा योग्य. धनुर्वात या शब्दाची संधी विग्रह ओळखायचा आहे, हा प्रश्न विचारला होता सोलापूर ग्रामीण दोन हजार तेवीस, वाशिम वाशिम ग्रामीण चालक दोन हजार तेवीस, नंदुरबार शिपाई दोन हजार एकोणीस. सगळे प्रश्न तुमच्यासाठी अति महत्वाचे आहेत, त्याच्यामुळे प्रत्येकाने हे व्हिडिओ जे आहेत एक्सपोर्ट केलेला फाईल सुद्धा ऍपमध्ये आपण टाकतो, त्याही पाहायच्यात आणि व्हिडिओ शेअर करायचा आहे. ठीक आहे. धनुर्वात, धनु विसर्ग अधिक वाद, धनुर्वात, पर्याय पहिला योग्य. संधी सोडवायची. पुरुषोत्तम शब्द कसा तयार झाला? भंडारा चालक दोन हजार तेवीस ला विचारलाय आणि अहमदनगर दोन हजार सतरा ला विचारलाय हा प्रश्न. पुरुषोत्तम कसा तयार झाला? पुरुष अधिक उत्तम, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण अ, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण उ, अ अधिक उ is equal to ओ तयार झाला. ओ म्हणजे काना मात्रा. ठीक आहे. मग कुठे आहे पुरुष अधिक उत्तम? पर्याय दुसरा योग्य. लाईक करायचं प्रत्येकाने सेशनला, वेळात वेळ काढून तुमच्यासाठी व्हिडिओ रेकॉर्ड करून अपलोड करतोय आपण. हा, देवालय हा शब्द कोणत्या संधीचे उदाहरण आहे? सोपा प्रश्न आहे, पण बघा कुठे कुठे विचारलाय. सोलापूर चालक दोन हजार तेवीस ला विचारलाय, औरंगाबाद चालक दोन हजार एकोणीस ला विचारलाय, नागपूर ग्रामीण दोन हजार एकोणीस आणि यवतमाळ शिपाई दोन हजार सतरा ला विचारलाय. विग्रह आपल्यालाच करावा लागेल कारण त्यांनी फक्त मेन प्रकार ओळखायला सांगितलं. देवालय, देव अधिक आलय, पहिल्यातील अ, दुसऱ्यातील आ, अ अधिक आ, आ, दीर्घादेश स्वरसंधी म्हणतात याला. स्वरसंधीचा प्रकार पर्याय दुसरा योग्य. पुढचा प्रश्न, गिरीश या शब्दाचा अचूक विग्रह दिलाय, आता इथे तो ओळखायचा आहे. प्रश्न कुठे कुठे विचारलेला आहे हा बघून घ्या. सोलापूर शहर दोन हजार तेवीस, नागपूर एस आर पी एफ चार दोन हजार एकोणीस, दौंड बँड्समन police bharti दोन हजार सतरा, दौंड एस आर पी एफ सात बँड्समन दोन हजार सतरा, चंद्रपूर दोन हजार अठरा, चंद्रपूर दोन हजार तेरा, चंद्रपूर दोन हजार अकरा, नवी मुंबई एस आर पी एफ गट क्रमांक अकरा दोन हजार सतरा ला विचारलाय. गिरीश कसा तयार झाला? ई अधिक ई is equal to दीर्घ ई. कुठे आहे? गिरी अधिक ईश, पर्याय दुसरा. हे काय लिहिले माहितीये ना? पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण. गंगा अधिक ओघ, इथं गेल्या वर्षी जरा गडबड झालेली ना, मग हे उत्तर आपल्याला बरोबर दिलेलं त्यांनी. ठीक आहे. हा कोणत्या शब्दाचा संधियुक्त विग्रह आहे? पुणे एस आर पी एफ गट क्रमांक एक दोन हजार तेवीस चा प्रश्न आहे. रायगड शिपाई दोन हजार एकोणीस, वर्धा दोन हजार सतरा. गंगा अधिक ओघ, आ अधिक ओ is equal to औ तयार झालेला. औ म्हणजे काना दोन मात्रे आहेत. कुठे दिलंय मग? गंगा अधिक ओघ गंगौघ. ठीक आहे, पर्याय पहिला योग्य. पुढे जाऊयात आपण. तर आजच्यासाठी एवढेच प्रश्न आहेत. संधीचे सुद्धा अजून बरेच प्रश्न बाकी आहेत, पण एक एक टॉपिक एका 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 दिवसाला घेतोय. सगळे टॉपिक संपल्या संपल्याच्या नंतर परत पहिल्यापासून राहिलेले प्रश्न आपण घेणार आहोत. तर ही सिरीज तुम्हाला कशी वाटते सांगायचंय. tikkar marathi ऍप मध्ये स्टोअर फोल्डर मध्ये ठोकळा बुक परचेस करायची प्रोसेस आहे ती पाहायची आहे. आणि tikkar marathi आपण जे काही हे लेक्चर्स घेतोय, एक्सपोर्ट केलेल्या फाईल्स सुद्धा तुम्हाला ऍपमध्येच भेटतील, तर तेही पाहून घ्यायचं, टेलिग्राम चॅनल जॉईन करायचंय. तर आजच्या पुरतं एवढंच, भेटूयात पुढच्या टॉपिकमध्ये. Bye bye, take care, wish all the best, Jai Hind.